काॅंग्रेस संपवण्याचा अशोक चव्हाण यांचा प्लॅन होता. काँग्रेसच्या बड्या नेत्याच्या दाव्याने खळबळ. नेमकी काय आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला संपूर्ण पहा. जनता जाता सुजाण झाली आहे. जनतेला सर्व गोष्टी कळालेल्या आहेत. एका व्यक्तीला वाचवण्यापेक्षा आज संविधान वाचवणं हे महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकर विचारसरणीचा आहे, एका व्यक्तीचा नाही. शाहू फुले आंबेडकर विचारसरणी राज्यातल्या जनतेच्या हृदयामध्ये आणि डोक्यामध्ये बसलेली आहे. ज्या पद्धतीने या शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला संपवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत, त्याला उत्तर आता लोक या निवडणुकीमध्ये देतील. काँग्रेसमध्ये काय राहिलं असं म्हणत भाजप नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेसची खिल्ली उडवली आहे. अशोक चव्हाण यांच्या या टीकेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची खरपूस समाचार घेतला आहे. अशोक चव्हाण यांना बोलण्याचा अधिकार नाही. त्यांनी काँग्रेसच्या नावावर खूप कमावलं आहे. त्यांनी राजयोग भोगला आहे. उलट काँग्रेसला संपवण्याचा अशोक चव्हाण यांनी प्लॅन केला होता, असा गंभीर आरोप नाना पटोले यांनी यावेळी बोलताना केला. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. नाना पटोले हे भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी मीडियाशी संवाद साधताना भाजप नेते अशोक चव्हाण आणि वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्यावर जोरदार टीका केली. अशोक चव्हाण यांना काँग्रेसवर बोलायचा आता अधिकार नाही. त्यांना भोकर विधानसभेत त्यांची काय अवस्था आहे, लोक त्यांना येऊ देत नाही, ही अवस्था आपण बघत आहोत. त्यामुळे काँग्रेसवर बोलणं त्यांनी आता टाळावं. काँग्रेसच्या नावावर खूप कमावलं तुम्ही, काँग्रेसच्या नावानं खूप राजयोग भोगला. काँग्रेसला कसं संपवायचं याचा त्यांनी प्लॅन केला होता. बरं झालं आज ते आमच्यात नाहीत, असा टोला नाना पटोले यांनी अशोक चव्हाण यांना लगावला आहे. काँग्रेसवर बोलणं आता टाळलं पाहिजे. ज्या आईने तुम्हाला नाव दिलं, ज्या आईने तुम्हाला मोठं केलं, त्याच आईची बदनामी करायला तुम्ही निघत असाल तर लोक तुम्हाला माफ करणार नाहीत, असा हल्लाही नाना पटोले यांनी चढवला आहे. यावेळी नाना पटोले यांनी प्रकाश आंबेडकर यांच्यावरही जोरदार हल्ला चढवला. काँग्रेसला पाठिंबा देऊ असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं. मात्र आम्ही महाविकास आघाडीत आहोत. त्यांना काही जाहीर करायचं असेल तर महाविकास आघाडीच्या अनुषंगाने जाहीर करायचं असतं. एखाद्या पक्षाबाबत भूमिका घेणं योग्य नाही. ते महान आहे तर त्यांच्याबद्दल फारसं काही बोलता येत नाही. परवा मी जाणार आहे अकोल्याला, या सर्वांचं वर्णन मी त्या ठिकाणी करणार, असं देखील नाना पटोले म्हणाले आहेत. आम्ही प्रकाश आंबेडकरांबरोबर चर्चेत पुढे गेलो होतो. मतांचं विभाजन होऊ नये असं वाटत होतं, पण त्यांनी आमची वारंवार चेष्टा केली. 2.5-3 महिने तुमच्याच मीडियावरती दाखवली होती. तरीही काँग्रेसच्या वतीने हायकमांडला समजावून सांगितलं होतं. आम्ही पूर्ण तयारीने होतो, पण ज्यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमेदवार उभे करायचे काम सुरू केले, याचा अर्थ त्यांना मैत्री करायचीच नव्हती हे त्यातूनच सिद्ध होते. त्यांनाच आघाडी नको होती म्हणून त्यांनी उमेदवारी जाहीर केली, असा देखील दावा अशोक नाना पटोले यांनी केला आहे.
तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला हे चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.